करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरामध्ये आज पहाटेपासूनच भाविकांनी देवीचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतं. आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होतीये आणि संपूर्ण देशभरातील भाविक जे आहेत हे भाविक मंदिराच्या आतमध्ये येऊन देवीचं दर्शन घेताना आपल्याला दिसत आहेत. आपल्याला माहिती आहे की करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर ची जी रचना आहे ती अतिशय देखण्या स्वरूपाची आणि बारीक नक्षीकाम या मंदिरावर केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र सध्या नवरात्र उत्सवानिमित्त मंदिरातील आतील जो भाग आहे तो संपूर्ण भाग वेगवेगळ्या फुलांनी, आकर्षक फुलांनी सजवण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मंदिराचे सर्व जे खांब आहेत, दगडी खांब आहेत, रेखीव ज्याच्यावर काम केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्या खांबांवर वेगवेगळ्या फुलांच्या माला या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. तसंच पितळी उंबऱ्याच्या बाहेरील जो चौक आहे या चौकाला संपूर्ण झालर या फुलांनी घातल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. नवरात्र उत्सवाची सुरुवात झालेली आहे, त्यामुळे येणारे जे भाविक आहेत ते अंबाबाईचा उदो उदो करताना मंदिरात प्रवेश करतायत आणि ते देवीचं दर्शन घेऊन पुढील आपल्या मार्गाला जाताना आपल्याला दिसत आहेत. अतिशय भक्तिमय वातावरण या मंदिर परिसरात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. सकाळपासूनच देवीचं दर्शन घेण्यासाठी या परिसरात भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. इथून पुढे 9 दिवस ही गर्दी अशीच राहील. याचबरोबर मंदिर आणि मंदिर परिसरामध्ये विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाचं देखील आयोजित करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.